राम राम मित्रांनो, अरे बघा आबा दूध बीध घेऊन
नमस्कार.
जेवाया.
पूनम जेवते.
आज किटली भरून दूध आणलं, 5 लिटर दूध आणलं. आज घरात गरबच्च माणसं येणार आहे ती.
आबा बघा, आबाल आबाल बघा 4 लिटर दूध आणलं बघा आज घरी.
हा, म्हणून आणले बघा. आज पहिल्यांदा घरी आले बघा.
3 का 4?
4 लिटरच्या वर दूध आहे.
होय 3.
तीन आणलंय.
किटलीचा अंदाज त्याला लागला नसेल.
आता आमचं कसं करणार आता 5.5 लिटरची किटली.
डेअरीत थोडं ओतलं आणि आणलं इकडं.
त्यातलं उतू गेलं, पाणी आणाय गेली, प्यायचं मी ठेव शेवडी.
मग काय आबा, काय मग काय घराकडे कसं वातावरण वाटतंय काय?
घराकडे जरा बरं वाटतंय, पण जनावर नसल्यामुळे बुच दिसतंय.
<laughs> बकाच वाटतंय म्हणा इथं.
बकास बकास वाटत.
जेवलो बघा आताच मित्रांनो, मी हात धुतलाय, पूनम जेवते अजून. आणू आणू इकडे बघ, आणू तुला वाढदिवसाच्या
आबा बी जेवले की.
अनु, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे बघ, इकडे बघ, हॅपी बर्थडे करायचा का तुझा?
आज हा.
हा फुगा नाही का?
होय होय,
बरं बरं, आता जाऊन घेऊन येतो बरं का.
या ना, ये काकाला माझ्या.
अनुला बघा घेऊन यायचं सगळं फुग केक.
बघा, अनुचा आज दुसरा वाढदिवस आहे आणि तिचा साजरा करायचा पहिला आहे.
अनुला आईस केक आणायचा. आईस केक, आईस केक घरात कधीच आणला नाही.
होय ना? तुला केक आणायचा आहे का?
आता जाऊन केकची ऑर्डर देऊन येतो आणू. हो फुग
फुगं आणा बघ. तर मित्रांनो, आम्ही साध्या पद्धतीने करणार आहे बघा.
हे
तसलं लय तसलं काय असतं, हॅपी बर्थडे लिहिलेलं हे असलं तर एखादी पट्टी आणा चिटकवायला.
होय होय, आणू आणू, होता येईल तेवढं चांगलं आणतो.
तसलं फुग फुगवायचं हे डेकोरेशन त्याला 5000 म्हणते ती बघा घ्यायला, म्हणून तसलं नाही, आम्हीच घरी तोंडाला फुग फुगवणार आहे.
काय करायचं त्याला, गरिबीत ना आपलं करायचं आहे ना रे.
मग काय,
याला धरून शिरला.
मला गेल्यावर तर फोन करा, मी चिकटपट्टी हे सगळं देताना सांगते.
दोन वाघ एकत्र असल्यावर त्याच्या आईला दोन्ही हाजरून टाकू घे.
मग काय, वेश असावा बावळा परी अंगी असावे तर नाना काय.
कसल्या काय हात
काय मग बापू, बापू काय उड्या राहायला लागलाय बापू.
बापू काय, बापूला ढिलाच पडणार बापू.
बापू त्या अनुलाही नव्हतोय, तुझा नाही अनु बर्थडे माझा आहे म्हणतोय.
होय
बापू तुझं बड्डे झाला की?
बापूला ड्रेस आणला नाही.
अगं कधीच्या जेवतेस तू?
आता जेवायला लागले तुम्हाला वाढून करून.
होय
इथं भाग पडते.
आणि कट मारून आणलाय बा खाल बघा, पार्लरला नेऊन कट मारलाय बघा. आणि आता कट बघा, बघा एक कट.
चार पार्लर बघितली, त्यातलं चौथं पार्लर उघडं होतं.
आणि आता कट कसा दिसते सांगा नक्की. बापूजीला केस कापायची ते आज कधी ध्यानच नाही ना काय.
प्यायचं आणि हे पाणी पाक काय नव्हतं आणि परत आणि बस.
प्यायचं पाणी हेन पहाटे 5 वाजल्यापासून पळापळ चालू आहे बघा.
वापरायची पाणी. मी तर 5 वाजल्यापासून जागे आहे.
ए दी बापू, बापू दे अनुला. ए फोन कोणाचा आला बघा रे, फोन आला कोणाचा बघा.
मम्मीच्या मम्मीचा आला,
मम्मीच्या मोबाईलवर फोन आला म्हणते बापू.
मम्मीच्या मम्मीचा आलाय.
मम्मीच्या मम्मी जाई, मम्मीची मम्मी यायचे वाटतं.
आर्य पाठपुरायचे.
होय उचल की मग.
भाऊ जायचे भाऊ
आजी आहे, आजी आणा.
हॅलो उचला नाही.
याची सिस्टीमच
अहो लॉक काय, आवाज बटन दाबा, लॉक पडतंय.
हॅलो बोला. एकदम टकाटक तुम्ही.
आजी
आणू हाय की आणू बोल, मामीचा फोन आहे.
हा
काय करता?
जेवली.
जेवली का? काय जेवल्या?
शिरा खाल्ला म्हणा.
शिरा खाल्ला म्हणाव शिरा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद म्हण का, thank you म्हण का.
बोला की.
नाही म्हणा येत.
हो झालं की.
काय नाही झाले काय जेवण बिवणं?
हो होय चालू.
हा होय होय, आलती आलती पंढरपुरात हल्ली वाटतं.
माझं जेवण चालू आहे, या जेवाय.
हा
काय तुम्ही आला नाही अनुच्या बड्डेला?
आ
आमचे मिस्टर नाही घेऊन आले आम्हाला.
होय, आई अण्णा आली की काकी आले त्या.
उद्या ये बा, काय बाबा हे दुसरं आहे जरा. असं ते काय काय गडबड करायला लागलाय त्याच्या आईला.
ए जातो मी वर शेरडा करडा मसर आणता येईल.
थोड्या वेळाने फोन करतो, मग हिडिओ चालू आहे.
हा त्या.
हा पाहुण्याचा फोन आलाय त्याच्या आईला दररोज सासऱ्याचा तुम्हाला सांगतो फोन आला तर मावा सासऱ्याचा पाहुणे अजून निम्यातच आहे तोपर्यंत म्हणते ती उद्या घालवा बरं का म्हणते ती.
हॅलो, ये जेवाय.
<laughs> काय राव यायच्या अगोदरपासून त्यांची तयारी.
आता जेवली ना, जेवून पोळी खाल्ली, मी अजून आंघोळ करायची.
बरं आहे का आजी?
आपल्याला सकाळी जरा 10 वाजायला किती वाजले त्या?
आजी बरं आहे का?
आता 12 वाजल्या.
12 वाजले मग उठच ना ती अगो कुठ्या ती बी उठून ती आलेली.
आजी पुण्यातनं बोलते बघा. आबा जातोय मग.
जातो
हा
आ
जातो.
असंच जाता मधनं हो, दमान जा.
नातवाला उठवायचं, नातवाला
दमान जातो.
किटल्या अडकवल्या दोन्ही पण.
अडकवली आता.
स्टँड नीट कर. पूर्ण पूर्ण बसला नाही बघ स्टँड, अजून खाली जाय.
बरं आहे का मला?
हा बरं आहे, आहे का बाई?
हा दमान जाऊ देऊ. आणि गाडी उन्हात लावलं होतं तर कशा खाली धर लाव,
जातो इकडून उंबरा खाली जातो.
कारण हवा जाती या. कोणाला जर पेंडीचं ही पोतनी हे पेंड ही आहे का सगळे?
आई
बरं बरं जाऊ दमा दमान मग. निघालं बघा आबा, निघालं बघा.
चला मित्रांनो, मग जातो जनावराकडे.
आता तायला घेऊन यायचं आहे अजून मला. आता तायला घेवायला जायचं आहे, तायला घेऊन यायचं आहे खाली इथं करू लागायला ही. आता आबाला म्हणलं आजचे दिवस संभळ जाणार.
बरं आहे का म्हणलं, गप्पच झालं की ग. हा
काय झालंय पप्पाला?
आमचं बरं आहे का म्हणलं ना, गप्पच झालं म्हणलं.
पप्पाचं तिकडे हिडिओ चालू आहे, हिडिओतनच म्हणलं बरं आहे का?
होय.
बरा गाजी
हा बरं आहे, बरं आहे,
का म्हणते तब्येत
बरे आहे.
बरी आहे का?
होय होय.
बर बर बर, काळजी घेत जावा तब्येतीची.
कशाची काळजी घ्यायची?
खायाचं कणकण जरा
काय खायचं आहे की खायला काय खात नाही काय? उपाशी राहते काय?
खायाचं, अंडी, मटण, दूध, तूप.
हा होय, तूप कुठलं आणाव? तुमच्या ते मसर आहे की.
न्या आमच्यातनं
होय, तुपासाठी येऊ काय तिकडं?
या की.
<laughs> आणि काय?
बापू संग बोला.
बोल बापू बाबा.
बापू बोल.
हा, काय जेवला का बा? बाबा होय म्हणतोय की.
अग बया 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 बया, होय म्हणतोय की. जेव की, का किती उशीर झाला जेवते उगा.
धुतला हात तुमचा कार जेवाय बसला तरी हाय.
या अशी मान कुठे धरून अशी काय फिरी.
उठल्यापासून हात चालू हाय माझा. दोन भाज्या केल्या, चपात्या केल्या, भाकरी केल्या, लेकरांचं डबं भरून दिलं, द्याव पुजलं, आंघोळ घातली,
अजून काय केलं? नाही, अजून काय काय सांग की. <laughs> आंघोळ केली मी सांग.
आंघोळ केली, भांडी उठल्यापासून घासली, पाणी भरलं प्यायचं वापरायचं.
काय लागा. काय या फोनाला एकदमच नाही.
आणून हाय, आणून आणून कॉल आहे.
हा. होय, अननोन कॉल आहे. ठेवला का फोन?
आणून
<laughs> आणून फोनच कट केला.
एक घास आहे शिल्लक एवढा खाते.
खा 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 बाया खा, हात धुवून पण खा, ढिली पडू नको.
भांडी खरकाट होती मोकळी करते भांडी हो.
होय, सगळीच खरकाड कर की मग.
नको बघू.
<laughs> चापड लागेल म्हणतीय. तर मित्रांनो, चालू आहे बघा आमचं असं.
मला लय काम आहे, मला लय वाढायला लागलं.
हा.
धुणं पडलंय टब भरून, धुणं आहे एक मोठा, पोरांची कापड सगळी पण अजून जाऊ दे, एवढे कालव काढ.
कना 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 धुवा ही झाकून ठेव सगळं. मग काय. परशी पुसायची आहे.
लय मला वैताग आलाय जीव. अरे ते काय म्हणते ते? रिकामच देव अरे पडायला.
तो कामाच्या आरी पडते ग. ए काम मला काय करते असं म्हणायचं असते. पुसला बाबा परशी मी.
संध्याकाळी 7च्या आत चपात्या, शिरा, भजी, पापड, भाजी, भात एवढं करायचंय मला. आणि ताई आता भाऊजी इथं आलं त्यामुळे ताई आता काय येईल का नाही मला गॅरंटी नाही. अजून मसर पाणी पाजू बांधायचं तर संध्याकाळी झालं दाराचं टायमिंग येतंय. आली माझी आई करू लागायला.
बघा बघा. पप्पा फोन बघू. बघा बघा.
त्याला काढू कशा डब्यात
तर चालू आहे बघा मित्रांनो, हो अशी आमच्या बायकोची लगबग चालू आहे बघा, गडबड चालू आहे.
ताट वर नेऊन ठेवले ते या.
पर काय करमतच नाही त्याच्या आईला इथं, मला तर करमनच येत आता.
जाऊ दे मग.
जनावर दारात नाही ते करमना झालं या. तर मित्रांनो चला, आता करू लागतो मी पण काम आपलं हिला.
काय स्वयंपाक करू लागताय का तुम्ही मला? का धुणं धुऊ लागताय?
अग दुसरं काय तर करू लागतो, भांडी बिंडी धुऊ लागतो की.
होय होय, भांडी धुला काय हाड कुत्र्या इथं कशाला आलंय?
<laughs> तर चला मित्रांनो, Bye bye.
कुत्र बी गेलाय जनावराकडे रानात.